बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई आणि धी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई संचलित श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे प्रशालेच्या सुवर्ण महोत्सव कार्यक्रमाचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. तसेच दिवसभर झालेल्या भरगच्च कार्यक्रमांनी शोभा वाढवली. सुरुवातीला श्री सातेरी केळबाय मंदिरात श्रीफळ ठेवून देवाला गाराणं घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकानं दिंडी यात्रेला सुरुवात केली. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या वेशभूषेनं दिंडीची शोभा वाढवली होती.
या दिंडी यात्रेत दी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर मिलिंद तोरसकर, सचिव रश्मिताई तोरसकर, पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबईचे अध्यक्ष सावळाराम बापू गवस, सचिव प्रमोद गवस, खजिनदार रमाकांत गवस, मुख्याध्यापक अशोक अंबुलकर, अनंत धुरी, मोहन गवस, श्रीधर गवस, विलास गवस, विद्याधर धुरी, संदीप गवस, पत्रकार रत्नदीप गवस, सुहास देसाई, आपा गवस, अभिजित गवस, पिकुळे सरपंच आपा गवस, तिलकांचन गवस, दोडामार्ग सरपंच संघटनेचे तालुकाध्यक्ष अनिल शेटकर, दीक्षा महालकर तसेच गावातील महिला वर्ग बचत गट, इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या दिंडी यात्रेत सहभागी झाले होते. मंदिराकडून दिंडी पायी चालत श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालयापर्यंत दिंडी यात्रेची समाप्ती झाली. त्यानंतर श्री सत्यनारायण महापूजा आरती करण्यात आली. सायंकाळी 5 वाजता विजयानंद नाईक यांचं शास्त्रीय गायन झालं. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अच्युत सावंत भोसले, उद्योजक विवेकानंद नाईक, पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबईचे अध्यक्ष सावळाराम गवस, सचिव प्रमोद गवस, खजिनदार रमाकांत गवस आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रात्री 8 वाजता दोडामार्ग तालुक्यातील प्रसिद्ध कॉमेडी हास्यसम्राट विजय फाले यांची मिमिक्री पार पडली.
दादा, उस बिल्डिंग के तारे ऐसी होती हैं जहाँ बच्चे अपनी चड्डियां लटकाया करते हैं. आवाज आवडला असेल तर नक्कीच त्या ठिकाणी टाळ्यांची अपेक्षा करेन.
त्यानंतर विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम झाले.
श्री सिद्धिविनायक दशावतार नाट्यमंडळ पिकुळे यांचे उदे ग आंबे उदे हा नाट्यप्रयोग पार पडला. कार्यक्रमाला पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबईचे अध्यक्ष सावळाराम गवस, उद्योजक विवेकानंद नाईक, सरपंच सेवा संघटनेचे दोडामार्ग तालुका अध्यक्ष अनिल शेटकर, माजी सभापती दयानंद धाऊसकर, पिकुळे गावचे सरपंच आपा गवस, तिलकांजन गवस, संदीप गवस, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष सेजल गवस, माजी मुख्याध्यापक गवस, इतर सर्व शिक्षक, ग्रामस्थ, मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूर्वा गवस यांनी केलं तर प्रास्ताविक मंडळाचे सचिव प्रमोद गवस यांनी मानले. आभार पूर्वा गवस यांनी मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल Kokansad लाईव्हचं यूट्यूब चॅनल.